लोहारा शहरात राजमाता अहिल्यादेवी बहुउद्देशीय सामाजिक संस्था कानेगाव यांच्या वतीने हरित धाराशिव अभियानाच्या संकल्पनेतून तब्बल 3000 झाडांचे वृक्षारोपण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याची सुरुवात लोहारा पोलीस ठाणे आवारातून करण्यात आली आहे.
100% हे झाडं आम्ही झाडं लावले ते फक्त लावण्यासाठी नाही केले, ते पूर्ण त्याचं संगोपन करणार आहे. नियमित पाणी टाकणार आणि झाडं कसे जगतील या दृष्टीने सर्व प्रयत्न करणार. त्यासाठी आम्हाला प्रशांत अडसुळे यांचं सहकार्य लाभणार आहे.
या प्रसंगी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, माजी सभापती बळीराम लवळे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अडसुळे, पोलीस उपनिरीक्षक सचिन केंद्रे तसेच गृहरक्षक दलाचे जवान आणि पोलीस कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे वृक्षारोपणात सहभाग नोंदवला. या वृक्षारोपण प्रसंगी अधिकारी येतात आणि जातात, परंतु झाडे जगले पाहिजे यावर चर्चा होताना उपस्थित पोलीस पाटील तानाजी माटे यांनी देखील काही वृक्ष संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. या प्रसंगी स्थानिक गृहरक्षक दलाचे जवान यांनीही झाडे जगवण्यासाठी त्याचे संगोपन करण्याची हमी घेतली.
सामाजिक नमस्कार, मी प्रशांत अडसुळे, सामाजिक कार्यकर्ता. राजमाता अहिल्यादेवी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राजमाता अहिल्यादेवी त्रिशताब्दी वर्षनिमित्त व श्री संत मारुती महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने हे आम्ही लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये 3000 झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. ती सुरुवात आम्ही आज साहेबापासून, पोलीस स्टेशनपासून सुरुवात केलेली आहे. तसेच सर्वांच्या आज सर्वांनी सहकार्य केले आम्हाला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. लोहारा आणि उमरगा तालुक्यामध्ये 3000 आम्ही झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. आज सुरुवात आम्ही लोहारा पोलीस स्टेशनपासून सुरुवात केलेली आहे.
राजमाता अहिल्यादेवी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने यापूर्वीही विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, महिलांसाठी शिलाई मशीन प्रशिक्षण, कायदेविषयक शिबिर, आरोग्य तपासणी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मदत तसेच मतिमंद, अपंग व अनाथासाठी अन्नदान यासारखे उपक्रमाचा समावेश आहे. पर्यावरण संवर्धनाबरोबरच सामाजिक जाणीव जागृत करण्याचे काम संस्थेमार्फत होत असून हरित धाराशिव अभियानामुळेच विविध सामाजिक संस्था वृक्षारोपणासाठी पुढे येत आहेत. याच धर्तीवर शहरात हरिताई व जागृतीचा संदेश पोहोचणार आहे.
नमस्कार, मी तानाजी माटे, पोलीस पाटील. आमचे मित्र राजमाता अहिल्यादेवी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रशांत आडसुळे आणि लोहारा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय ज्ञानेश्वर कुकलारे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्ष लागवड करण्यात येत आहे. आणि फक्त वृक्ष लागवड करूनच या ठिकाणी थांबणार नाही, तर हे वृक्षांचं संवर्धन आणि जतन करण्यासुद्धा जबाबदारी घेतलेली आहे. त्यामुळं एक या आदर्श अशा उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आणि पोलीस पाटील म्हणून आम्ही स्वतः हे वृक्ष जतन करण्याची जबाबदारी या ठिकाणी स्वीकारत आहोत. आणि लोहारा तालुका हरित व्हावा, सुंदर व्हावा, स्वच्छ हवा या ठिकाणी ऑक्सिजन व्यवस्थित मिळावा यासाठी सर्वांनीच वृक्ष लागवड करून हरित धाराशिव हे जिल्हाधिकाऱ्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. धन्यवाद, नमस्कार.
झाडं लावण्याचं म्हणजे पर्यावरणासाठी जरुरी आहे म्हणून लावण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि 3000 झाडे आमची संस्था आहे, संस्थेमार्फत अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बहुउद्देशीय संस्था कानेगाव आणि त्या संस्थेचा मी उपाध्यक्ष आहे.